मोदी पडला पाहिजे.
भाजपला मी आयुष्यात कवा मतदान केलं नाही.
दोन हजार चोवीसला काय नाही, मळ्यात जाऊन झोपणार.
मोदी काय नाही मतच मागा येतोय, काय करतंय मोदी?
मोदी आल्यापासून या गावात गाड्या लावायला जागा नाही, सायकल नव्हती या गावाला. दोन हजार चौदा पासून एवढा देश सुधारलाय. ही भिकारी होती गावातली सगळी, विचारा कोणाला बी. प्रत्येकाच्या घरी दोन दोन गाड्या द्या, त्याला पेट्रोल टाकायला पैसे कुठे येते येते नाही तर मोदीच्या काळात येते. यांना पहिला गावात सहा रुपये कोण देत नव्हती, सहा सहा हजार रुपये मोदींनी दिले. तर
नमस्कार, मी पूजा, आपल्या सगळ्यांचं एबी मराठी न्यूजमध्ये स्वागत आहे. सध्या देशभरात लोकसभा निवडणुकीचं बिगुल वाजलेलं आहे आणि त्यातल्या त्यात जर महाराष्ट्राचा विचार केला तर महाराष्ट्रामध्ये सोलापूर लोकसभा मतदारसंघ अत्यंत महत्त्वाचा मतदारसंघ म्हणून ओळखला जातो, कारण की एकेकाळी देशाचे गृहमंत्री राहिलेले सुशील कुमार शिंदे यांनी या मतदारसंघाचं नेतृत्व केलेलं आहे. दोन हजार चौदा पूर्वी हा जो लोकसभा मतदारसंघ होता तो काँग्रेसकडे होता, पण दोन हजार चौदाच्या मोदी लाटेत हा लोकसभा मतदारसंघ भाजपकडे गेला आणि त्यातल्या त्या दोन टर्म हा लोकसभा मतदारसंघ भाजपकडे आहे. म्हणजे दोन हजार चौदामध्ये शरद बनसोडे खासदार झाले, त्यानंतर दोन हजार एकोणीसमध्ये डॉक्टर जयसिद्धेश्वर महास्वामी हे खासदार झाले. पण या सगळ्यांचा विचार केला तर सोलापूर लोकसभा मतदारसंघामध्ये एकूण सहा विधानसभा मतदारसंघ येतात. म्हणजे सोलापूर शहर मध्य, सोलापूर दक्षिण, सोलापूर उत्तर, त्याचबरोबर अक्कलकोट, मोहोळ असेल आणि त्यातल्या त्यात पंढरपूर, मंगळवेढा विधानसभा. याचा विचार केला तर एकूण जे सहा आमदार आहेत त्यापैकी चार आमदार भाजपकडे आहेत, एक आमदार जे आहेत यशवंत माने मोहोळचे ते अजित पवार गटाकडे आहेत आणि एक सुशी आणि एक आमदार काँग्रेसचा आहे म्हणजे तेच प्रणिती शिंदे. तर विचार केला तर काँग्रेस सध्या फक्त एका आमदारामुळे म्हणजेच प्रणिती शिंदे यांच्यामुळे जिवंत आहे सोलापूर लोकसभा मतदारसंघामध्ये. तर आता कालपर्यंत भाजपचा एक सस्पेन्स होता की भाजपचा उमेदवार कोण असेल, महायुतीचा उमेदवार कोण असेल. तर काल संध्याकाळी हे जाहीर केलेलं आहे की माळशिरसचे जे आमदार आहेत राम सातपुते ते भाजपचे उमेदवार असणार आहेत खासदारकीसाठी. त्याचबरोबर महाविकास आघाडीकडून प्रणिती शिंदे यांना खासदारकीची उमेदवारी देण्यात आली आहे. तर दोन्हीही विद्यमान आमदार आहेत, त्यांच्यामध्ये एक चुरस आपल्याला पाहायला मिळेल, एक तगडी फाईट आपल्याला पाहायला मिळेल. तर इथल्या जनमानसांमध्ये आपण जाणार आहोत, इथले जे सामान्य माणसं आहेत त्यांचे काय प्रश्न आहेत, सध्याचे जे खासदार आहेत त्यांनी कितपत काम केलंय, या सगळ्या गोष्टींचा आढावा आपण ग्राउंड रिपोर्टच्या माध्यमातून घेणार आहोत. आपण संपूर्ण सोलापूर लोकसभा मतदारमध्ये फिरणार आहोत आणि इथल्या जनमानसांचा कौल नेमका कुणाकडे आहे हे पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया.
नमस्कार, काय नाव आहे?
लक्ष्मण लवटे.
काय वाटतंय, काय प्रश्न सुटलेत का?
काय नाही सुटलं.
हम्म. मग आता दोन हजार चोवीस ला कोणाला?
प्रणिती शिंदे.
प्रणिती शिंदे.
हम्म.
काँग्रेसला?
काँग्रेसला.
का मोदीनं प्रश्न सोडवले नाहीत?
मोदीने सोडवलेत, पण खालच्या खासदारांनी हे केलं नाही. खालचं खासदारच आलं नाही,
महास्वामी आले नाहीत का?
आलेच नाहीत गावाकडे.
काय का मतदान करत नाहीये काका?
ह्यांना ह्यांना विचारा मला काय. हां, बोला.
काय शेती करताय का? काय आहे का दर मालाला?
शेती करतोय. दर कशाला नाही, मालाला दर नाही.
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 मग आता मोदीने प्रश्न सोडवले नाहीत काय?
काय नाही सोडवलं.
आणि दोन हजार रुपये देते की मोदी?
काय करता दोन हजार पुरत्यात का दोन हजार रुपये?
हम्म पुरत नाही तर?
हां, कशाला पुरत्यात?
हम्म
दुधाला भाव वीस रुपये आहे. हां, दूध आहे की वीस रुपये भाव आहे, पाणी वीस रुपये आहे.
दूध आहे का घरी? हम्म हम्म मग काय वाटतंय, प्रश्न कोण सोडवल?
हां, काँग्रेस.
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 प्रणिती शिंदे.
प्रणिती शिंदे.
नमस्कार आजोबा,
नमस्कार. बोला.
काय मतदान करताना काय कुणाला यावेळेस?
होय. कोणाला बी यावं म्हणजे यावं कसं नाही, काँग्रेसच आहे.
भाजप, काँग्रेस? काँग्रेस.
हो.
शरद पवारांबद्दल काय वाटतंय?
काय नाही, सारखं आहे.
सारखं प्रश्न सोडवले नाहीत की शरद पवार?
हो. नाही सोडवलं.
नाही.
नाही.
नमस्कार, इथलंच आहे ना?
इथलं
हम्म काय वाटतंय, प्रश्न सुटलेत का गावचे?
गावचे सुटलेत की.
हम्म कुणी सोडवले?
हां, सिद्धेश्वर स्वामीनं.
आलते का कधी?
हां, मी बघितलं जवळून सोलापूरला.
बर.
शरा हे सुशील कुमार शिंदेनं इथं विमानतळावर आलेलं, तिकडं घालवलं, सोलापूरला घालवलं त्यानं.
हम्म हम्म
हां, त्यामुळं इथली जनता सुखी राहिली असती ती जर असतं विमानतळ इथं तर.
हम्म हम्म बर.
हां, शेतकऱ्यासाठी भरपूर करतोय ती.
हम्म
हां, दोन दोन हजार रुपये ते चा सात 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 राज्य सरकारनं चालू केले तर
आता हे म्हणतात की पुरत नाही तर दोन हजार रुपये
पुरत नाही कुठलं द्यावं सरकारच्या तिजोरीतलं त्या एवढी नको अशी तिजोरीत पैसा.
कुठलं द्या? हम्म हम्म मग मोदी सरकार बरी वाटते का?
हां हां, बरं वाटतं आपल्याला.
ह्यावेळेस सत्ता बदल नाही?
नाही बदल होत.
बर, मोदींना पाठिंबा आहे तुमचा.
हा.
नमस्कार, काय वाटतंय सध्याची राजकीय परिस्थिती?
नमस्कार. हे सध्याचा आमदार काय बरोबर नाही.
हम्म आमदार कुठला?
हे हां हां हे आमदार खासदार हा जरा सुशीलकुमार शिंदे जरा बरं आहे
खासदार खासदार महास्वामी खासदार येतात आता सध्या.
सध्या.
हम्म
अहो ते आम्हाला गावाला गावाला इथं भेट द्यायलाच कवाला नाही, कवा कधी झालं नाही.
आल नाही तर कधी? काम काय काम केले ते?
काम काही नाही इथं आलं खासदार फंडातनं कुठलंच काही झालं नाही.
हम्म बरं, आता प्रणिती शिंदे उभा राहिले त्या काँग्रेसकडून आणि भाजपकडून राम सातपुते, काय वाटतंय?
ते आम्ही प्रणिती शिंदेला देऊ मत.
प्रणिती शिंदेना काम करतील वाटतंय का?
हां, करतील वाटतं.
बर, आजोबा बोल, काय आहे नाव? नाव नाव शिंदे आहे काय?
शिंदे.
मग प्रणिती शिंदेना मतदान करणार आहे का कुणाला? भाजप का काँग्रेस, कोण येईल निवडून?
आता काय आपल्याला काय कळणार आहे, काय कळणार?
का हो मतदान करताना मग कुणाला करणार?
मतदान आम्हाला कोण सांगेल त्याला द्यायचं मत.
कोण सांगेल त्याला? तुम्हाला वाटत नाही काय?
काय आता काय सांगावं.
बर बर. नमस्कार, काय आहे नाव?
लक्ष्मण शेळके.
काय प्रश्न सुटलेत का गावचे?
काय सुद्धा नाही.
हा, सोडवले नाहीत का प्रश्न?
हां. काय आले तर प मतदाराला आला तर तेवढाच आला, त्याच्यावर आला सुद्धा नाही.
आल नाही का खासदार?
खासदार आलाच नाही परत.
हम्म.
हां,
मग आता दोन हजार चोवीस ला
आता मतदार बदलायचा आता.
स- सत्ता बदल करायचा आहे.
हां, सत्ता बदल करायचा.
बर. नमस्कार.
नमस्कार.
आता राम सातपुते भाजपकडून उमेदवारी दिली आहे त्यांना आणि प्रणिती शिंदे येते काँग्रेसकडून, काय वाटतंय?
बर. हं. तर काय वाटायचं आता? सगळं न- निकाल लावला पाक या भाजपनं, अजून काय वाटायचं आहे?
निकाल लावला.
मग काय राहिले आता लावायचं?
हं.
मी स्वतः पोलिंग एजंट आहे त्या भाजपच्या दोन्ही खासदारच्या टायमिंगला, ते आलं सुद्धा नाही.
हं. हं.
आणि
मग दोन टर्म कसं काय निवडून दिलं तुम्ही?
ना आता झाली की चुकी, आता आता इथनं कशाला चुकी होती तुझ्या?
हम्म.
मी स्वतः एजंट आहे, पोलिंग एजंट आहे भाजपचा.
बर.
हां, तरी ते आलं सुद्धा नाही गावाला.
हम्म. आलं नाही.
आणि आज दुधाचे काय भाव आहेत? बिसलेरी वीस रुपयाला आणि दूध बावीस रुपयाला आहे.
हम्म.
आलं लक्षात? शेतकरी घायला आली ती पूर्ण.
हम्म. मग शेतकऱ्यांचा प्रश्न कोण सोडवल वाटत?
आणि हे अजित पवार म्हणते, शरद पवारला म्हणते तुम्ही आता थांबा.
हम्म.
मग ह्यानं मोदीला का थांबा सांगितलं नाही?
हम्म.
तुम्ही थांबा, मोदीला का म्हणता तुम्ही वय झाले तुम्ही थांबा आता.
हम्म. मोदी की गॅरंटी सारखं टीव्हीला जाहिरात लागते, काय वाटतंय?
आता गॅरंटी फुटले, आता हे निकाल रिझल्ट लागल्यावर त्याची गॅरंटी कळायची ना आता ही, असा विषय.
हम्म. मग कौल कुणा कुणाकडे असेल?
आता सरळ पवार साहेब आणि बाळासाहेब ठाकरे, राज ठाकरे, आपलं ही उद्धव ठाकरे.
उद्धव ठाकरे.
हां, पवार साहेब आणि उद्धव ठाकरे, त्याशिवाय पर्याय नाही आता देशाला.
बर. हम्म. काय वाटतंय काका,
काय वाटतं
भाजप की काँग्रेस, कोण येईल?
हम्म. आपल्याला ते भाजपने शेतकऱ्याला कोण सांभाळत नाही. आम्हाला शेतकरी पाहिजे म्हणजे शेतकरी आम्हाला सही सुद्धा येत नाही.
शेतकऱ्याला जी सांभाळेल त्याला मत.
हो.
हम्म. नमस्कार, काय वाटतंय आता दोन हजार चोवीसच्या निवडणुका आल्यात, प्रणिती शिंदे, अ, राम सातपुतेंकडं जास्त आमदार आहेत की पाच आमदार भाजपकडे आहेत?
नमस्कार. प्रणिती शिंदे येईल की. हां, असले तरी ते काय उपयोग उपयोग नाही त्यांचा, काय कामच करत नाही ते आपले.
ताकद जास्त आहे असं वाटत नाही का?
नाही नाही, काय नाही आमच्या हातात काय नाही.
कारण की प्रणिती शिंदे एकट्याच काँग्रेसच्या आमदार होत्या,
असू द्या की, तर तरी चालते ते, ते कामं करते ना ते व्यवस्थित करतील का कामं करते ना पहिले.
काम करते ना. बर. मोदी सरकारनं काय काम केलं?
कायच केलेलं नाही काम, काहीच सुद्धा केलेलं नाही त्यानं. हां हां, काय करा, दोन हजार देते, दोन हजार देते आणि वीस हजार इकडे काढून घेते आमच्याकडून.
दोन हजार रुपये देते तर कुठं राम मंदिर केलंय,
काय उपयोग आहे त्याचा दोन हजार देऊन?
काय शेती?
वीस वीस हजार काढून घेते, काय उपयोग आहे त्याचा देऊन?
शेतकऱ्याच्या मालाला भावच नाही अहो.
दोन हजार देते आणि वीस वीस हजार का कोणी कोणी गॅस गॅस वाढवते, कोणी काय करते, कशा सगळं वाढवते, दुधाचा भाव कमी केले तर ते काय काय उपयोग आहे त्याचा?
एक दिवस कांदा बंद केला, एक दिवस सोडला एवढा भाव झाला, सकाळपासून बंद केला.
कांदा भाव ना शेतकऱ्याला कुठलाच भाव दिला नाही ना तिनं. आता काय फुकट करते, कामापुरता करते, तिला काय त्याला काय झालं मोदीला, त्याला काय झालं?
नमस्कार, काय वाटतंय?
हा नमस्कार नमस्कार.
ईडी भाजप ईडी माग लावते काय?
काय वाटत आहे शेतकऱ्याच्या आ ती ठरलेलंच आहे की आपल्यात नाही आलं की ईडी मागं आहेच की.
ईडी माग लावते काय भाजप? हं.
आपल्यात नाही आला की ईडी मागं लावतोय, आपल्याकडे आलंय सगळंच त्यांचं माफ होतंय ना. दुधाला भाव नाही, कांद्याला भाव नाही, कशाला भाव आहे?
हम्म.
पेट्रोल मागले, डिझेल मागले, सगळं वसूल शेतकऱ्यावर चालू आहे.
हम्म.
शेतकऱ्याचं सरकारच नाही ना ही.
थोडं देतंय आणि जादा घेतय.
थोडं देत आहे, नुक दावतंय, टिबल वसूल करतंय परत.
नमस्कार, काय वाटतंय आता प्रणिती शिंदे उभ्या आहेत, आहेत आणि राम सातपुते इथं.
नमस्कार. प्रणिता शे राम सातपुते म्हणजे कसं आहे, भाजपवाली जिकडं गोळा मिळेल तिकडं जनता नागाच आहे ना, पण पुढे जाते.
हम्म.
जिकडं गोळा मिळते का तिकडं पुढे जाते का, तर त्यांना ईडीचे भीती आहे ना. त्यांनी चार पाच पिढीचा कमवून ठेवलेला आहे, त्याच्यामुळं ते शाबूत राहण्यासाठी भाजपकडे जाते ती.
हम्म. काय म्हणताय?
मोदी पडला पाहिजे महाराष्ट्रानं.
कोण पाडणार मोदीला?
आपण जनतेने पाडायचं, आपल्या लोकमतानं पाडायचं.
तुम्ही पाडणार का?
आणि निश्चित निश्चित
आता दोन टर्म निवडून कशाला दिलं मग?
दोन वेळा काहीतरी प- काहीतरी प- प- विकास करेल म्हणून केलं, तर पण शेतकऱ्याचा विकास केला नाही त्यानं. काय
शेतकऱ्याची कामं सो-, प्रश्न सोडवले नाही ते.
अजिबात सोडले नाही.
हम्म.
सगळं चालू आहे काय?
काय नाव काय?
नाव गोरख सदाशिव लवटे.
इथलंच आहे का?
हा इथलंच आहे.
काय आलेत का खासदार कधी इथं गावात?
खासदार एकदा मतं जी घेऊन गेला ते पुन्हा माघारी आला नाही. आणि मी मत मी मत त्या योग्य काय ते काय नाव भाजपला मी आयुष्यात कवा मतदान केलं नाही, नाही कधीच नाही, दोन टर्म सुद्धा नाही.
काम बी प्रणिती शिंदे केलं नाही, दोन टर्म केलं नाही का तुम्ही? हम्म.
आणि मी इथून पुढं करणार सुद्धा नाही. का भाजप हायच तसं, लगे खोकी दिले की पळाली तिकडं, लगे खोका ते काय ते ग
शहाजी बापू.
शहाजी बापू पाटलाचं काय झाडी काय डोंगर. आता त्याचंच आठ पुतणे शरद पवारकडे गेले तर आठ पुतणे आठ पुतणे गेले तर आता
ही पक्षांतराचं राजकारण चालू आहे, कसं वाटतंय? आधी होतं का असं काय?
आता आधी कधीच नव्हतं असं. चाळीस वर्ष पन्नास वर्षात असलं का राजकारण झालं नाही. पन्नास
कुणी केलंय? कुणी केलंय?
फडणवीस फडणवीसने गेले, देवेंद्र फडणवीसने गेले सगळं.
काय मग पत्ता कट करणार आहे का त्यांचा?
त्याचा पत्ता कटच करा त्याचा, आता ठेवायचं नाही त्याला आता तर.
मुळात त्यानं ब- म- आरक्षण त्यानंच तर खरं देऊ दिलं नाही मराठ्याला,
हा.
मराठा आरक्षणच्या आडवे येतात
त्यानंच देऊ दिलं नाही ते खरं.
फडणवीस.
हा, सगळी जाऊन आली त्या फ- जरांगे पाटला, ही स्वतः गेलंच नाही अजून.
हं.
ह्यानं मोहर दुसरीच पाठवली.
कोण देईल मराठा आरक्षण? कोण देईल? काय वाटतंय?
आता मराठा आरक्षण म- पुढल्या पळत देते ते आता.
कोण देईल?
ह्यातच आता दा- आम्ही घेतोय कोणाकडून काय.
आता सत्तेत एकनाथ शिंदे इथं, अजित पवार आहेत.
एकनाथ शिंदेला तर लाज वाटायला पाहिजे. शिवाजी महाराज शपथ वाहिली, शिवाजी महाराज शपथ वाहिली, त्याला आज ती प्रायश्चित भोगावं लागेल, भोगावं लागेल त्याला.
माघारी आलो तसनं गुलाल उधळून,
हा.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
काय वाटतंय मग आता?
गुलाल उधळून माघारी आलो.
मोदी नाही काय? मोदी सरकार नाही.
मोदी ही गॅरंटी सगळी फेल.
हम्म.
मोदी गॅरंटी नाही आता.
बर,
आता शरद पवार, उद्धव ठाकरे, महाविकास आघाडी, राहुल गांधी ही आघाडी.
महाविकास आघाडी.
आता प्रणिती शिंदे
आता राहुल गांधी देश पातळीवर चांगलं नेतृत्व ठरू शकतील का?
हा ठरू शकतील की, हो देश पातळीवर ठरू शकतील की.
हम्म.
नका बोलायला, मतदान बी करीत नाही.
का हो मतदान करत नाही? का हो मतदान का करत नाही.
असं करा, म्हाताऱ्या माणसाला पगार यायचा आणि नाही ज्याला जिमणे आहे ते त्याला देते ते, ज्याला जिमणे आहे ते त्याला देत नाही ते.
पेन्शन देते ते की? हा, मग अं, काय करणार मग दोन हजार चोवीस ला?
दोन हजार चोवीसला काय नाही, मळ्यात जाऊन झोपणार.
मतदान बी करणार नाही?
नाही करीत.
मतदान नाही?
नाही.
अहो मतदान तर द्या, बोलू नका तुम्ही काय, पण मतदान तर करा, उगा वाया घालवू नका तुमचं मतदान. नमस्कार, कुठला आहे कुठला आहे? ह्याच गावचं आहे का?
इथलंच आहे, इथलंच आहे, होय.
हम्म, काय वाटतंय भाजप की काँग्रेस दोन हजार चोवीस मध्ये कोण येईल?
बरं आहे. भाजप येत नाही.
भाजप येत नाही?
नाही.
बर, काय काम केलं नाही ते?
हां, मराठा आरक्षण दिलं तर काय कामं केली नाहीत, वाट लावली देशाची.
हम्म. बर.
हां, आमच्या दरांग्याच्या मागं काय लावलाय भुंगा, मग त्यामुळं काय खरं नाही त्यांचं.
हम्म. बर.
हम्म. मराठ्याच्या.
जरांग्याला देते ते, धनगराची माणसं मोदीला देत, मोदीला देते ते.
अहो मग तीच बोला म्हणते की आजोबा. हं.
मोदी येतं शंभर टक्के येतं.
मोदी येत आहे. नमस्कार, इथलाच आहे ना?
नमस्ते. इथलं कोनेरचंच आहे.
कोनेरीच आहे.
हम्म.
काय प्रश्न सुटलेत का तुमच्या गावचे?
कशाचा प्रश्न म्हणताय काय? आपल्याला तर काय माहीतच नाही तर.
खासदार आले तर कधी?
हां, कोण नाही आमच्यात आलं.
नाही.
हां हां.
चोवीस ला कोण उभं राहिले माहिती आहे?
नाही नाही, काय माहीत नाही.
भाजपकडून राम सातपुते येत, प्रणिती शिंदे ताई येत्या काँग्रेसकडून.
हां हां.
मग कुणाला
तसं काय आता सांगावं आपण कोणाला काय नाही आपल्याला काय म- मोदीशिवाय कोण येणार नाही म्हणते ती, एवढंच आहे आपल्याला.
सांगायचं नाही? मोदी शिवाय कोण येणार?
हां.
तुम्ही ज्याला मतदान करणार तेच येणार हो. नमस्कार, काय वाटतंय दोन हजार चोवीस भाजप काँग्रेस?
नमस्कार. वर अं, भाजप यायला पाहिजे, खाली आपल्या जिल्ह्यात प्रणिती शिंदे यायला पाहिजे.
प्रणिती शिंदे.
हां.
मग वर भाजप का?
वर भाजपनं बी चांगलं केलं या.
चांगली देश पातळीवर चांगलं केलंय.
हां, चांगलं केलं आहे.
बर, काय सोडवलेत का प्रश्न मोदीने तुमचे?
हां. मोदीने सोडवले ती.
हम्म, काय प्रश्न सोडवले?
होय. आपल्याला पेन्शिल वाढवली हा, अपंगाची पेन्शिल वाढवलेली आहे.
हं?
अपंगाची पेन्शिल वाढवलेली आहे.
वाढवले.
हां.
रोज आम्हाला कामाला जायची वेळ आली आहे. तुम्ही काहीतरी आम्हाला सरकारनं मदत करावी अशी आमची अपेक्षा आहे.
काय काम करताय?
रोज खुरपायला जातो आम्ही.
रोज खुरपाय जाताय? ऊन असलं पडतंय,
असलंच ऊन आहे, मग आता काय करायचं, पोटासाठी जावंच लागणार आहे ना.
कशावर चुलीवर करताय स्वयंपाक?
चुलीवर करतो आम्ही स्वयंपाक.
चुलीवर करताय?
हां हां.
बर, गॅस दिला नाही का मोदीने तुम्हाला?
नाही दिला, नाही दिला.
दिला नाही? बर, एवढी सगळी एकदम कसं बसला इथं? दाटण होत नाही? कुठं चाललाय?
कामाला चालला.
कुठं कुठं कामाला कुठं जाताय?
शेतीत कामाला.
इकडं इथंच कोनेरीतच.
हा, हो, मळ्यात चालला.
हम्म, रोज जाता?
रोज जाता, काय करायचं पोटासाठी?
किती असते हाजरी?
अडीचशे रुपये.
अडीचशे रुपयात भागतंय का?
हा हा.
भागतंय?
काय करायचं आता, पोटाला कसं जावं लागतंय.
हा हा.
काय सरकारनं काय मदत करत नाही, सरकारनं काय नाही, काय करावं.
मोदीनं प्रश्न सोडवले नाहीत का तुमचे?
मो- मोदी काय नाही मतच मागा येतोय, काय करतंय मोदी?
हम्म.
<laughs> म्हणून मला मोदी काय करतंय? गॅस बी मरणाचा महाग केला अजून, बायांनी कसं भागाच पोरपर्यंत.
किती आहे गॅस?
अकराशे रुपये.
अकराशे रुपये. मग आता गॅसवर करताय का चुलीवर?
हा, चुलीवर.
चुलीवर.
आम्ही रोज अडीचशे मिळवायला जायचं आणि अकराशे रुपये कुठं घालवायचं?
आणि दोन दोन हजार मिळत नाही तुम्हाला शेतकऱ्याचं?
कुठं काय मिळत नाही आमचं, नाही मिळत.
मिळत नाही.